तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले आहे सहा आणि आता दिवस मावळायला चाललाच आहे. तर बकऱ्या वगैरे इथं बांधल्यात. आता हे बघा आणल्यात इकडे चारून. हे बघा सगळ्या इथं बांधल्यात आणि थोडं थोडं गवत पण टाकलं आहे त्यांना. आणि हे गोरं पण बांधलं इथं. हे बघा तिकडं मनीचं पिल्लू बसलं आहे आणि बकऱ्या पण गवत खात्यात आता. आणि मी बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि मसाला तळून घेतला आता. आणि वांगे करायचे आपल्याला काळ्या मसाल्यात. तर संध्याकाळचं वातावरण बघा छान झालं आहे आणि वाजले आहे सहा संध्याकाळचे. आणि तिकडे त्या लोकांच्या पण बकऱ्या आल्यात रानातून चरून आल्या. ते बघा दिसतात का तुम्हाला इथून बघा, हे बघा हे बकऱ्या पण आल्यात, चा चारायला नेल्या होत्या, आता चालल्या घरी आपापल्या. पाणी वगैरे भरून झाले, दिवस पण मावळला आहे आता. आता वाटायचा आम्हाला मसाला. काय नका करू त्याला आता तुम्ही
नाही त्याला हे करत असं वर काय नाही करू.
बल्पाला. आता मसाला घेतलाय मी तळून तेलामध्ये. हे बघा हिरवी मिरची, धने, कोथमीर सगळं घेतलंय. कांदा भाजून घेतलाय तव्यामध्ये, चुलीमध्ये भाजला होता. आणि ही कोथमीर घरची मस्तपैकी धुवून घेतली. आणि इकडे पण आहे, ही पण आणली मी आता रानातून. आणि वांगे काल आणलेले वांगे. तर मस्तपैकी आज काळ्या मसाल्यात कालवण करायचं आहे वांग्याचं मस्त चुलीवर आज. आणि बाजरीच्या भाकरी तर केल्या मी पहिल्याच, आत्ता आता वाटून घेते मसाला. मसाला वाटला पाट्यावर, वाटून आणलाय. वांगे चिरून घेतलेत, पाण्यात टाकलेत. तर पातेलं ठेवलं आहे, तेल टाकायचं आहे आता. मसा कांदा हे वांगे चिरले, त्यात मसाला भरला आहे. अगोदर मीठ भरलं आणि आता मसाला भरला आहे. इकडं हळद टाकली तेलामध्ये. आता वांगे टाकून घेते अगोदर. दूर झाला आहे, जाळ फुकावं लागेल. जाळ फुकला,
काय झालं
जाळ फुकला चुलीला. आता वांगे टाकलेत, तर मसाला टाकते.
गावाकडचं चुलीवरचं वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी. पैकी फ्राय झालाय आता, परतलाय चांगला तेलामध्ये. पाणी टाकते आता. अजून थोडं पाणी टाकायचंय. वांग्याची भाजी तयार होते आता. पाणी वगैरे टाकले थोडंसं शिजायला. आता झाकण ठेवते मी.